जितेंद्र आव्हाड स्वतः यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत. जितेंद्र आव्हाडजी, तुम्ही स्वतः काही करून घेऊ नका, परंतु सगळे कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती पोलिसांकडनं या ठिकाणी होताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण आंदोलन आंदोलन जे आहे ते उग्र स्वरूपात या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. आमदार jitendra awhad या.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. विधानभवन परिसरात काल दुपारी झालेल्या राड्याचे पडसाद रात्रभर उमटले. आमदार jitendra awhad यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख याला पोलिसांनी रात्री बारा वाजता विधानभवनातून अटक केली. मात्र ही गोष्ट jitendra awhad यांना कळताच ते तात्काळ विधानभवन परिसरात पोहोचले आणि पोलिसांच्या गाडीसमोर कार्यकर्त्यांसह ठिय्या दिला. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आमदार रोहित पवार देखील दाखल झाले. jitendra awhad ठिय्या आंदोलनावर ठाम असताना पोलिसांनी दीड वाजता आंदोलकांची धरपकड केली. jitendra awhad यांनी पोलिसांची गाडी अडवून ठेवली आणि पोलिसांनी आव्हाडांना गाडी खाली खेचून बाहेर काढले आणि नितीन देशमुख यांना पोलीस घेऊन गेले. यानंतर jitendra awhad, रोहित पवार तसेच राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते हे मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला गेले. मात्र तिथे नितीन देशमुख हे नव्हते. पोलिसांनी आव्हाडांना सांगितले की नितीन देशमुख यांना आझाद मैदान पोलीस स्टेशनला ठेवण्यात आले. jitendra awhad, रोहित पवार हे पोलीस स्टेशनला पोहोचले. मात्र तिथेही नितीन देशमुख नसल्याने कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा करायला सुरुवात केली. आव्हाड यांना कळले की नितीन देशमुख यांना मेडिकलसाठी जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर आव्हाड, पवार आपल्या कार्यकर्त्यांसह रुग्णालयात पोहोचले आणि नितीन देशमुख यांची भेट घेत त्यांची विचारपूस केली.
तर पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला फसवलं. आमचं फक्त एवढंच मत होतं की दीड दोन महिन्यापूर्वी नितीन देशमुख यांचं एक ऑपरेशन पोटाचं झालं होतं. पोटाला तुम्ही आत्ता सुद्धा बघितलं, टाके आहेत आणि तिथंच आज दुपारी जेव्हा मारामारी झाली होती, जे गुंड आले होते बाहेरून आणले होते, तर त्या ठिकाणी पोटावर मार आला होता. ब्लिडिंग असेल असं आमचं मत होतं आणि कार्यकर्त्यांसाठी आव्हाड साहेब हे विचारत होते पोलिसांना, आम्हाला फक्त विचारायची तब्येत कशी आहे, काय परिस्थिती आहे, आणि ह्याच्यासाठी आमचे तीन चार तास तिथं घालवले आणि त्याच्यात मग आता आम्ही यांना भेटलो. नितीन देशमुखांची तब्येत ठीक आहे, पण हा टोटली अन्याय आहे. भेदभाव मोठ्या प्रमाणात केला गेला आहे आणि सत्तेचा वापर हा दुर्दैवाने या विधिमंडळामध्ये झालाय. भेदभाव बाहेरून गुंड आणून आव्हाड साहेबांना मारण्याचा प्रयत्न तिथं केला होता, पण आव्हाड साहेब तिथं सापडले नाही म्हणून नितीन देशमुखांना तिथं मारलं. हे अतिशय दुर्दैव आहे, काळा दिवस आहे आपल्या सर्वांसाठी.
की अध्यक्ष खोटं का बोलतात?
अध्यक्ष खोटं का बोलतात? मला आणि जयंत पाटलांना भेटायला गेल्यानंतर सांगितलं की सभागृह संपू द्या, सोडून देऊ आपण. आम्ही त्यांना हेही विचारलं नाही की समोरचे किती अटकेत आहेत. आता समोर दिसत आहेत, आम्ही बिलकुल विचारलं नाही किती अटकेत आहेत, काय अटकेत आहेत. आता आज आमचा प्रश्न आहे की कुठे गेले पाच जण मारत होते ते, कुठे गेले ते पाच जण? हा अध्यक्ष, तुम्ही आमच्याशी खोटं का बोललात? आम्हाला का सांगितलं की सोडतो म्हणून? सचिव भोळे मला स्वतः सांगितलं सोडतो म्हणून. अध्यक्षांनी मला आणि जयंत पाटलांना स्वतः सांगितलं सोडतो म्हणून. हे असं दुहेरी का चाल खेळायची? शंभर टक्के सरकार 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 पोलिसांकडूनच आजकाल ऑपरेट करतं.
तरी दोन दोन वाजेपर्यंत फोन येत आहेत त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांचे.
सरकार पोलिसांना आपले हस्तक बनवतात. पोलिसांवरती आमचा अजिबात काही आक्षेप नाही. काय करणार आहेत बिचारे? आता दोन वाजता त्या मुंडे साहेबांना फोन आला, ते yes sir no sir, yes sir no sir, yes sir no sir. काय करणार ते बिचारे? पोलिसांचा काही दोष नाही.
तो अभी आप लोगों को
जर आमचा मालक विधानसभेचा सर्वेसर्वा अध्यक्षच जर आमच्याशी खोटं बोलून आम्हाला फसवत असेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?